महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
रुपये, 10 रुपये, 111 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 121 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26, 27, 28, 30 रुपये, 131, 35, 40, 41, 42, 45 रुपये, 46, 48 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 153 रुपये, 54 रुपये, 155 रुपये. 156 रुपये, 57 रुपये, 160, 61, 62, 63, 65 रुपये.
62,
165 रुपये, 165 रुपये, 66 रुपये. 167, 68 रुपये, 169, 70 रुपये, 171, 72 रुपये, 173, 74, 75 रुपये, 175 रुपये, 76, 77 रुपये, 178 रुपये. म्हणून
व्यापारीच नाही मग कुणी. हा.
रुपये, 180 रुपये, 81 रुपये, 181 रुपये, रुपये, 82, 83, 85, 190,
81 कर. 82.
91.
91, 92, 195, 96, 200 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 200, 3, 4, 5 रुपये, 6 रुपये, 210, 11, 212, 13 रुपये, 14, 15 रुपये, 215 रुपये, डबल एस.
95. तेव्हा काय?
20, 25, 30 रुपये, 25, 40, 50 रुपये, 50 रुपये, डबल बी. 100, 110 रुपये, 20 रुपये, 121 रुपये, 25, 30, 35, 40, 150, 55, 60, 161, 62, 65, 166, 68, 70, 171, 72, 75 रुपये, 176, 78 रुपये, 180, 81, 182, 85, 190 रुपये, 191 रुपये, 192 रुपये, 93 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. अरे.
50, 60, 70 रुपये, 70, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये. मांडू का? 76 रुपये. अरे यस. 100 रुपये, 100, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 132, 35, 40, 41, 45, 50 रुपये, 151 रुपये, 152 रुपये, 155 रुपये, 155 रुपये, 160 रुपये. यस मार्क.
येतो
50 रुपये, 50, 100 रुपये, 101 रुपये, 5 रुपये, 110, 11 रुपये, 111 रुपये.
100. 10
SM. 30 रुपये, 40 रुपये, 45, 50 रुपये, 55 रुपये, 55, 60 रुपये, 60 रुपये, 100 रुपये, 100, 110 रुपये, 115, 20 रुपये, 121, 22, 25, 125, 26, 30, 32, 32, 34, 35 रुपये. 143, 44 रुपये, 145 रुपये. चालतंय का? 145 रुपये. यस ओ फुल्ली रुपये, 100, 110, 20, 30, 40 रुपये, 140 रुपये. 140, 50 रुपये, 51, 55, 60, 65, 65 रुपये.
भरून ठेवले, भरून.
170 रुपये, 71, 72, 75 रुपये, 176, 78, 80, 181, 82, 183, 84, 185, 186, 88 रुपये, 190 रुपये, 191 रुपये, 191 रुपये. Double S.
100.
100 रुपये, 105 रुपये, 10 रुपये, 111, 12, 15 रुपये, 116, 18 रुपये, 120, 21 रुपये, 121 रुपये SMV. 100 रुपये, 100, 105, 10, 15, 20 रुपये, 30 रुपये, 130, 31 रुपये, बरोबर, 132, 35 रुपये, 140, 41, 42, 43, 44 रुपये, 145 रुपये, 146 रुपये, 146 रुपये.
करावं 51 चल.
151 रुपये. यस.
100, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 151, 55, 60 रुपये, 65, 70, 72, 75, 80 रुपये, 80, 90 रुपये, 90, 91 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 201 रुपया, 201 रुपया, डबल एस.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.